का माझा ती बॅग मी घेते. कृष्णा <laughs> दाखव कसा दिसतो कृष्ण माझा. अरे वा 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 वा, छान दिसतो. बासुरी वगैरे नाही दिली कारण त्याला सांभाळता नाही येणार स्कूलमध्ये आहे ना कृष्णाला. हे आमच्या नटखट कृष्ण, तसाच आहे तू नटखट. कसं बसायचं कसं सांगितलं मी स्कूलमध्ये बसताना कसं काय करायचं आधी?
असं वरती वडायचं आणि बसायचं
हो, नाही तर धोती काय होती, काय होती धोती नाही तर.
फटतो.
हम्म. चला आता किती वाजले? नऊ सव्वा नऊ. परत साडे अकराला लगेच आणायला जायचे.
आई श्रेयस दादाची सायकल येत ना दोन दोन
हो ना, लिफ्ट काय येत नाही रे.
त्याची आहे त्याच्या दीदीची सायकल आणि ही त्याची त्याची सायकल आणि ही त्याच्या दीदीची आणि हा त्याच्या
हम्म.
त्याच्या दीदीचा आणि तो
बघ एक लिफ्ट बाराव्या फ्लोअरला, एक लिफ्ट आठव्या फ्लोअरला आहे, त्यात उशीर झालाय.
आठबो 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 स्कूल
आज काय प्रोग्राम आहे स्कूलमध्ये?
आज पोखरान आहे ना ते कृष्णाचं
जन हो का?
तेच साडेबारा
चला चला चला
पांढरा
चल लवकर चल लवकर. बाबांना रामकृष्ण हरी म्हण.
रामकृष्णारी.
आता जाता जाता परत मध्ये शॉपमध्ये थांबावं लागेल का ते पुढे व्हिडिओमध्ये सांगते. स्कूलमध्ये मुरमुरे आणायला सांगितले होते, आता ते मुरमुरे जाता जाता आम्ही घेतोय शॉपमधून.
अरे येत
अले प्रसाद घेतो काय तू?
ते नाही खायचे, ते ते थंड असतं, थंड ते गार झाले ते. दिसलं का गार आहे?
हां पकडू लागू.
हात लावून बघ, हात लावून ना.
चल ना बाळा इकडून ये. एक मिनिट सर.
फोटो काढायचा. जा, एक फोटो काढते. त्याच्यात खाई प्रसाद जा. आज सकाळी तर खूपच धावपळ झाली, कारण यशस्वी पण झोपेतून उठलेली, तिला पण भूक लागलेली. त्याच्यानंतर विहानला पण नाश्ता द्यायचा होता, टिफिन पण बनवायचे होते. हे सगळं करून त्यातल्या त्यात विहानला पण तयार करायचं होतं. आणि स्कूलमध्ये जर एखादा ड्रेस कोड दिला तर तो ड्रेस कोड त्यांना घालून पाठवलं नाही आणि इतर मुलांनी जर घातलेलं असलं तर मुलं आतल्या आत खूप फील करतात का सगळ्यांच्या अंगावरती तसे कपडे आहेत आणि माझ्याच अंगावरती नाही. त्याच्यामुळे मग तशा पद्धतीने वेळ नसला तरी आपल्याला वेळ काढून त्यांना तयार करायला लागतं. तसंच काहीसं आज माझं झालेलं सकाळी सकाळी. आणि मग मी त्याला त जसं जमेल तसं पटकन तयार करून दिलं आणि जाताना प्रसाद वगैरे घेतला आणि त्याला स्कूलला नेऊन घातलं. आता स्कूलवरून आल्यानंतर पहिल्यांदा मी यशस्वीला झोपी लावलं. तिला झोपी लावायला जवळजवळ माझा अर्धा तास गेला. तिला झोपी लावण्याचं कारण की आता सध्या घरात कोणीच नाही आहे आणि शांतता आहे, म्हणजे तिची झोप व्यवस्थित कंप्लीट होईल. पण ज्यावेळेस परत साडे अकरा वाजता विहान घरी येईल स्कूलवरून, त्यावेळेस तो खेळताना थोडाफार आवाज वगैरे करेल, तर त्या आवाजात तिला झोप लागणार नाही, म्हणून पहिलं तिला झोपी लावलं. दररोज रात्री आपण कितीही घरं झाडली, पुसली आणि सगळं आवरून झोपलो तरी दुसऱ्या दिवशी सकाळी घरात जर लहान मुलं असतील तर असा सगळा पसारा होतोच. हा माझ्याच घरात नाही, प्रत्येकाच्या घरात होतो. आणि हा पसारा एकदा आवरला की मग मनाला खूप छान आणि प्रसन्न वाटतं. आता पिल्लू झोपलेत, आता सगळा हा पसारा मी पटपट आवरून घेते. आणि दररोज सकाळी सकाळी एकदा आवरलं ना खूप छान प्रसन्न वाटतं. आणि माहीत असतं की ज्यावेळेस मुलं स्कूलमधून येतील तर परत ॲज it is हे सगळं तसंच्या तसं होणार आहे. पण तरी एकदा छान सगळं आवरलं, देवपूजा वगैरे केली ना तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर आता काही वेळानंतर बघू शकता गॅलरी वगैरे मी सगळी क्लीन करून घेतलेली आहे. तुम्ही आधी व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर घरात सगळीकडे पसारा पडलेला होता, तो सगळा पसारा मी आवरला. तो आवरायला पण माझा बराचसा वेळ गेला, पण ते आवरताना मी काही शूट वगैरे घेत बसले नाही.
तर इकडे बघू शकता हॉल वगैरे पण माझा पूर्ण आवरून झालेला आहे आणि किचन बेडरूम पण आवरून झालेले आहे. आणि यशस्वी एकदा झोपेतून उठली होती, तिला परत झोपी लावलं. आता वाजलेले आहेत जवळजवळ अकरा आणि आता सव्वा अकरा वाजता जायचं आहे विहानला स्कूलमधून घेऊन यायला. आणि त्याच्या आधी अजून मला यशस्वीला आंघोळ घालायची आहे आणि तिची आंघोळ घालून झाल्यानंतर मग जाईल मी विहानला घ्यायला. आता इकडे पिल्लू एकदा उठलं होतं, तिला परत बेडवर झोपी लावली झोळीतून खाली घेऊन. आणि आता ती झोपलेलीच आहे तोपर्यंत तेल वगैरे गरम करून घेते, पाट वगैरे घेते. ह्या सगळ्या गोष्टी जर बाळ उठलेलं असेल तर मग तिला कडेवर घेऊनच करायला लागतं, पण आता ती झोपलेली होती, मग हळू आवाजामध्ये मी सगळं हे करत होते. तर लहान मुलं ज्यावेळेस घरात असतात त्यावेळेस जर आपण व्यवस्थित मॅनेजमेंट करून जर कामं केली ना तर आपल्याला कामं अशी पटपट पण होतात आणि कामं करायचा कंटाळा पण येत नाही. आणि कुठलीही कामं किती अवघड असली आणि कंटाळवाणी असली तरी पण ती आपण जर हसत हसत केली ना तर त्या कामांचं एवढं काही वाटत पण नाही. आता मला भरपूर कामं करायची होती, पण मी जर म्हणजे टेन्शन घेतलं असतं की मला एक अन दीड तासातच कामं करायची आहेत आणि आता मी कशी करणार, तर माझं कुठलंच काम झालं नसतं. तर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल सुरुवातीपासून, तर ही सगळी कामं मी खूप कमी वेळामध्ये केलेली आहेत. त्याचं कारण हेच की व्यवस्थित आपण जर मॅनेजमेंट केलं ना तर सगळी कामं व्यवस्थित होतात. म्हणजे हे सगळंच करत असतील, पण मग मी नेहमीच असं सांगते, मी माझ्या चॅनलवरती सगळ्या गोष्टी शेअर करते, म्हणून ह्या पण गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर यशस्वीला आंघोळीला घेण्याआधी मला ह्या सगळ्या गोष्टींची व्यवस्थित काळजी घ्यायला लागते. गरम पाणी कोमट वगैरे करून घ्यायला लागतं. त्याच्यानंतर अजून एक छोटी बादली मी थंड पाण्याची पण बाजूला भरून ठेवते पाटाच्या बाजूलाच, कारण की ज्यावेळेस मी बाळाला घेते त्यावेळेस मला बाळाला घेऊन उठायला लागावं नाही म्हणून, कारण बाळाला मालिश वगैरे केलेली असते आणि बाळ तेलकट असतं. आणि ज्यावेळेस आपण अशी काही कामं, एखादी वस्तू राहिली किंवा साबण राहिला ते किंवा दुसरं काही राहिलं आणि उठण्याचा प्रयत्न केला तर तेलकट बाळ असतं, त्याच्यामुळे कधी कधी हातातून पडायची घसरायची भीती वाटते. त्याच्यामुळे जेव्हा आपण एकटा असतो बाळाला आंघोळ घालायला तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींची खूप काळजी घ्यायला लागती. आता मी ह्या दोन बादल्यांमध्ये दोन कोमट पाणी करून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर पाट पण काढून ठेवलेला आहे, साबण उजव्या हाताला आणून ठेवलेला आहे. आता बाळाला घेऊन येते आणि मालिश करते. उठली तू? उठली? मला माहित होतं यशस्वी पाच मिनिटात उठणार आहे, तोपर्यंत मी ती सगळी तयारी करून ठेवली. आता हिला आंघोळ घालते. मी दादाला आणायला. एक तासामध्ये सगळी कामं आवरली पटपट पटपट. यशस्वीला आंघोळ घातली. खूप धावपळ झाली आज, कारण की साडेनऊला त्याला नेऊन घातला, आता साडे आणायला जायचे, सव्वा अकरा वाजले आता. आता त्याला घेऊन येते, साडे अकराला तर सुटणार आहे.
स्कूलला हाफ डे असतो ना त्या दिवशी एवढी धावपळ होती ना, विचारायलाच नको. सकाळी सकाळी त्यात आवडायचं ना, त्याला वेगळा ड्रेस घालायचा होता. ड्रेस तर घातला पण बाकीचं काय मेकअप वगैरे करायला त्याचा वेळ मिळाला नाही, कारण की पिल्लूमुळं जसं आवरलं तसं त्याला पाठवलं. आणि आता वाजले सव्वा अकरा, साडे अकरा वाजता तर सुटून त्याला घेऊन यायचे. डान्स इकडे तिकडे जाऊ, रस्त्यावर गाड्या येतात.
आणि मी सगळ्या मुरमुऱ्या घेतल्या.
हा टीचरला दिलं का?
हा. नाही तिकडे.
मॅडम पण झोपली. आवाज चालली खाली. मी चालली खाली आता कृष्ण जन्माच्या कार्यक्रमाला. यशस्वी झोपली. गार्डनमध्ये अजून पण मुलं खेळतात आहे. थोडाच वेळ जाणार आहे, मी लगेच जाणार आहे, कारण बाळ काय वाटत नाही जास्त वेळ झोपल.
जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी सटवाईचा पेढा, लिंब नारळ ते दिला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्ह्या बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी कार्तिका मारा, राधा कृष्णाला घालते वारा. दिवशी बोलली बाई, अनुसयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी.